त्याला उंचीची भीती असेल आणि वर येऊ नये.
डायरेक्ट नाईन्टी डिग्री आहे. थोडासा बॅलन्स डायरेक्ट खाली जाशील येतावाले बरोबर पाय ठेव. नमस्कार मंडळी, मी MRUNAL मंडळी तुमचा स्वागत करतोय आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललो आहोत कलावंतीण दुर्ग एक्सप्लोर करण्यासाठी. तर चला जाऊया आणि कलावंतीण दुर्ग एक्सप्लोर करूया.
कलावंतीण दुर्ग हे भारतातील महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील प्रबळगडच्या जवळ पश्चिम घाटात दोन हजार दोनशे पन्नास फुटी उंच शिखर आहे. या कलावंतीण दुर्गाला तीन प्रकारची नावं सुद्धा आहेत. पहिलं नाव आहे ते केळवे तीन, दुसरं नाव आहे ते कलावंतिणीचा सुलका आणि तिसरं नाव आहे ते कलावंतीण शिखर. कलावंतीण दुर्ग हे जामच लोकप्रिय डेस्टिनेशन आहे. ट्रॅकर लोकांना इथं ट्रॅक करायला खूपच आवडतं. मराठी भाषेत दुर्ग या शब्दाचा अर्थ किल्ला आहे. जरी त्याला कलावंतीण दुर्ग म्हटले जात असेल तरी तिथे कोणत्याही किल्ले नाही. कलावंतीण हा एक शिखर आहे ज्याचा वापर शासक आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी करत असे. गडाच्या खाली आपल्याला गाड्या पार्किंग करण्यासाठी खूपच जागा आहे. आपण पण आपली गाडी तिथंच पार्क केली. आपली टू व्हीलर असल्यामुळे आपल्याकडून वीस रुपये चार्ज केले आणि जर तुमच्याकडे मोठी गाडी असेल तर तुमच्याकडून चाळीस नाहीतर पन्नास रुपये सुद्धा चार्ज करतील. आपण आपली गाडी तिथेच पार्क करून मग निघलो किल्ला सहर करण्यासाठी.
आता आम्ही ट्रॅक चालू केला होता, तेवढ्यात आपल्याला एक वानर दिसलेला आहे, तो दाखवतो मी तुम्हाला. उड्या मारते तो, आमच्या समोरच आहे, बसला एक साईडला.
वानराला आपण डिस्टर्ब न करता आपण पोचलो आई स्टॉल या नावाच्या कॅन्टीन जवळ. इथं ज्या तुम्हाला गाड्या दिसतात ना, त्या गाड्या गाववाल्यांच्या आहेत आणि तिथंच मस्त दोन डगरांवरती प्रबळगड आणि कलावंतीण असे लिहिलेले आहे. आपण तिथे थोडे फोटो काढले, त्याच्यानंतर मग आपण तिथे थांबलो.
ट्रॅक सुरू करून वीस ते पंचवीस मिनिटं झाले. थोडासा आम्ही वरती चढलो, त्याच्यानंतर आता रेस्ट घेतला आहे. इथेशी मस्तपैकी पाणी बिणी पितो, मग आपला आपण ट्रॅक सुरू करू. आणि तुम्ही पण येता वेळी काळजी घ्या दोन तीन गोष्टींचा. पहिली गोष्ट म्हणजे सोबत पाण्याच्या बाटल्या कॅरी करा आणि काहीतरी खायला सोबत घ्या आणि मधीत मधीत थांबत थांबत खात खात पाणी पित पित थोडा थोडा पुढं पुढे जात जा. मंडळी, किल्ल्यावरती आता आम्ही रेस्ट करून पुढं निघलो तर आम्हाला असं दोन रस्ते दिसतात. एक रस्ता माझ्या पाठीमागच्या साईडला आहे आणि हा एक रस्ता या साईडला दिसते काय तुम्हाला यो. तर प्रश्न पडला इथून जायचा का तिथून. आम्ही दोघं स्टोन पेपर सिजर केला. जयेश जिंकलाय, तर जयेश बोलतो का आपण या साईडची जाऊ, शॉर्टकट आहे, आम्हाला रस्ता माहिती नाही, जर भटकलो तर भटकलो, नाही तर पोचलो तर पोचलो, चला जाऊ तिकडं. हाणलाय आणि खरा आता जंगलांशी पूर्ण जंगल आहे, <laughs> जावाचं काहीतरी नाही तर वाट लागायची आमची. रात हो रिका लावून तीन दुर्घटना भेटत आम्हाला.
भाईला फॉलो करत करत मी त्याच्या मागशी झालोय. आलो आता ये बदशी आम्ही यो आता लागताव परत मेन रस्त्याला. चला आता आम्ही थोडा पुढं आलो आणि येता वेळे यो बघा एक शॉर्टकट रोड आहे इकडून असा, या साईडून असा, तिकडून आल्यावर असा. चुकून पण येऊ नका, कारण की या ज्या डगरा आहेत ना डायरेक्ट खाली जातात. म्हणजे ही कातळ डगर आहे आणि कातळ डगर असल्याने मातीसुद्धा स्लिपरी आहे, म्हणून येता वेळेस जे रस्ता आहेत ना आपलं तिकडूनच या. हा शॉर्टकट बिटकटच्या नांदी लागू नका, कारण की ते काही कामाचं नाही आहेत. हां ठीक आहे, एक दोन आहेत पण बाकीचे नाही आहेत, म्हणून येता वेळेस सरळ रस्त्यांशी या, हळूहळू या, दम खात खात या. इथं प्रत्येक जागी आपल्याला असे बसायला झोपड्या दिसतात. जे जसं आपण किल्ल्यावरती चढतो, खाली खाली उतरतो, तर आपल्याला सगळीकडे असे मस्तपैकी बसायला दिसतात. इथंशी भले दुकान आता बंद आहेत, पण जेव्हा पीक सीझन असतो यांचा, पावसाळ्याच्या टायमाला, तेव्हा इथं खूपच गर्दी असते आणि गर्दी असल्याकारणाने ही सगळी दुकानंसुद्धा उघडी असतात. आता आपण असेच एक दुकानामध्ये बसलेलो आहोत, थोडा आराम करणार आहोत आणि मग आपली ट्रॅक सुरू करणार आहोत. आपला मित्र जयेश घरात आजसुद्धा इथं असणाऱ्या कुत्र्यांना आपल्या जवळची काही बिस्किटे दिलीत आणि पाणीसुद्धा दिलेलं आहे. आमचा जयेश घरात मित्र आहे ना, तो प्राण्यांच्या बाबतीत खूपच हलवा आहे आणि त्याला प्राणी असे भुकवत आणलेले आवडत नाही, म्हणून तो त्यांच्यासाठी घरूनच बिस्किटं घेऊन आला आहे आणि त्यांनी बिस्किटंसुद्धा ते कुत्र्यांना आता दिलीत. या कॅन्टीनच्या समोर असा मस्तपैकी इथं झुलं आहेत, हे बघा, हे झोक्यावरती भाई आराम करतोय आपला, चढून चढून दमला आहे, त्याच्यामुळे आराम चालू आहे. दोन झोकं आहेत, बस झाला बस झाला सर, टाइम होतोय बाबा, बारा वाजायला लागला, अजून इथंच आहे आपण.
आरामात जाऊ.
आरामात जायचं काय? ठीक आहे चल. तो बोलतो इथं झोपू आपण मस्तपैकी, झोपल्याच्या नंतर जाऊ. <laughs> आता आपण जो कलावंतीण दुर्गाच्या पायथ्याशी जी गावं आहेत ना, त्या वाड आहेत ना, तिकडे आता आपण पोचू. तिथे जाण्यासाठी आपल्याला प्रथमतः मारुतीरायाची एक मूर्ती आहे, त्या मूर्तीचं दर्शन करायला लागतं, त्याचं आपण दर्शन करू. आणि बाजूलाच गणपती बाप्पाची सुद्धा मूर्ती आहे, त्या मूर्तीचं सुद्धा आपण दर्शन करू. गणपती बाप्पा मोरया, बजरंगबली की जय.
मारुतीरायाच्या मूर्तीला आणि गणपती बाप्पाच्या मूर्तीला पाया पडून आपण निघलो पुढे. जसं आपण थोडा पुढे गेलो तसं आपल्याला कलावंतीण आणि प्रबळगडाचे दर्शन झाले. या दोन्ही गडांवर जाण्याच्या आधी आपल्याला माची प्रबल या वाडीवरून जायला लागते. जर इथं तुम्ही स्टे किंवा कॅम्पिंगचा प्लॅन करत असणार तर ही जागा तुम्हाला एकदम परफेक्ट आहे.
आणि त्याच पठाराच्या अगदी पाठीमागच्या साईडला, या साईडला आहे कलावंतीण दुर्ग हा वाला, आणि हा वाला आहे प्रबळगड.
आणि त्या दोघांच्या समोर पनवेल शहर आणि खोल दरी. वरच्या वाठारावर आल्यावरती आपल्याला असे बॅरिकेड्स लावलेले दिसतात, तर चुकून पण या बॅरिकेड त्या बाजूला जाऊ नका, कारण की तुम्ही बघू शकता डायरेक्ट खोल दरी आहे इथं, भेटणार नाही तुम्ही डायरेक्ट अशी कुठं देवाला माहिती. म्हणून सांगताय की आपली काळजी घ्या, व्यवस्थित ट्रॅक करा. ओके, आपल्याला कलावंतीण दुर्गवरती चढता वेळी एक अनोखी गोष्ट बघायला भेटते, ती म्हणजे वेस्ट मॅनेजमेंट. इथं जागोजागी अशा प्लास्टिक जमा करण्यासाठी अशा डस्टबिन लावलेल्या आहेत आणि कचरा न हो याची पूर्णपणे काळजी घेतलेली आहे. जागोजागी अशा प्रकारच्या बऱ्याचशा आपण कचरा कुंड्या बघल्या आहेत. आणि मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की जरी तुम्ही तुमच्यासोबत गडावरती खायला किंवा पाण्याची बॉटल आणत असशील, चिप्स वगैरे आणत असशील, तर तो कचरा इथं इथं न टाकता अशा डस्टबिनमध्ये टाका, कारण की गाववाल्यांनी खूपच काळजी घेतलेली आहे अशा वेस्ट मॅनेजमेंटची, तर तुम्ही पण ही काळजी घ्या.
आपण जसं या वाडीमध्ये येतो तसं आपल्याला इथे दोन बोर्ड दिसून येतात. एक म्हणजे कलावंतीण दुर्गाला जाण्यासाठी आणि दुसरा म्हणजे प्रबळगडला जाण्यासाठी. गावकऱ्यांनी हे दोन बोर्ड लावून खूपच चांगली गोष्ट केली. तर आपण कलावंतीणच्या बोर्डच्या दिशेने निघलो.
कंची आहे ते भाषा आहे का? हा, हिंदीमध्ये का बोलता तुम्ही मराठी असून?
हो का?
ये बाजूशी आहे का? वळखत नाही का माणसं तुम्हाला? दर्शी बोलतो. किल्ल्यावरती येण्यासाठी आपण वाडीतील लोकांना रस्ता विचारत होतो, तर त्यांना आम्ही ओळखलो नाही. आम्ही वरून मराठीनेच बोलत बोलत चाललेलो पुढं, रस्ता कुठे रस्ता कुठे आहे, त्यांना आम्ही असं विचारला, समोरूनच आपल्याला आम्हाला आवाज आला, यो बाजी जाओ वो बाजी जाओ. <laughs> त्यानंतर मी बोललो थोडासा, का आवाज नाही ओळखत का, माणसं नाही समजत का, तर मी असंच मस्तीत बोललो, <laughs> राग बीग मानू नका, थोडी बहुत मस्ती पाहिजेतच ना, म्हणून मस्तीच बोललो मी, बाकी काय नाही. <laughs> जसं आपण त्या वाडीतून आलो ना तसंच आपल्याला इथं जंगलांचा रानमेवा दिसतंय, ते म्हणजे काजू. हे बघा, पूर्णपणे हा झाड आहे ना तो काजूंशी भरलेला आहे.
येताना दोन तीन पलवते मी.
<laughs> जयेश घरात येताना दोन तीन पळवणार आहे. तो झाड पूर्णपणे भरलाय काजूंशी माझ्या पाठीमागच्या साईडचा. मंडळी, माझ्या पाठीमागच्या साईडला तुम्हाला दिसतंय का कलावंतीण? हा बघा, इथं आपल्याला तिथंच जायचं आहे. मनामध्ये आता एक्साइटमेंट वाढत आहे, थोडीशी भीतीसुद्धा आहे आपल्याला <laughs> का घाई गडबडीमध्ये काय नको असा व्हायला, म्हणून आपण कामनेस होऊन शांत राहायचा कोशिश करत आहोत आणि हळूहळू चढायची कोशिश करत आहोत. चला जाऊया पटापट. आता फक्त अर्ध्या तासाचा ट्रॅक राहिला आपला, त्याच्यानंतर आपण जाऊन पोहोचू कलावंतीण दुर्गच्या पायथ्याशी. पण पायथ्याशी पोहोचायची जंगल बघ असला एकदम घनघाट आहे त्या. हो बघा, आता थोडी चढाई आहे ना, ती सरळ आलेली आहे. तर हळूहळू हळूहळू चढूया वरती, सांभाळून पाय ठेवून आणि सांभाळून चढूया. ओके, चला पोचलो आपण. आता आम्ही मस्तपैकी इथं बसलेलो, खालून वरती आलो. फक्त पंधरा ये रस्त्याला पंधरा ते वीस ते मिन मिनिटावर आपल्याला डायरेक्ट कलावंतीण दुर्ग लागणार आहे. तर कलावंतीण दुर्ग जायच्या आधी आपल्याला एक इथं गुफा लागते, ती गुफा तुम्हाला दाखवतोय. आतमध्ये तर मी जात नाही, कारण की गुफेमध्ये कधी पण ऑक्सिजन कमी असतं, सफोकेशन होऊ शकतं आहे आणि लो ऑक्सिजनच्या मुळे तुम्हाला चक्कर सुद्धा येऊ शकते, म्हणून आपण त्याच्यामध्ये जात नाही. तुम्हाला आता वर्षीच दाखवतो मी, एक मिनिट थांबा. आहे आतमध्ये जायला चान्स तर आहे, ही बघा आतमध्ये जायला चान्स आहे, पण आपण जात नाही तिकडे. पूर्णपणे कातळ दगडाच्या आतमध्ये ही कोरलेली आहे गुफा. ही बघा दिसते तुम्हाला, ही आतमध्ये. मी आतमध्ये जात नाही, आपण डायरेक्ट थेट जातो कलावंतीण दुर्गला वरती पोचतो. तर चला जाऊया आता तिकडेच. आता आपला मेन नाईन्टी डिग्रीचा थरारक ट्रॅक सुरू होणार आहे. मंडळी, आता आपला कलावंतीण दुर्ग चढण्याचा मेन पडाव आलेला आहे. ह्या बघा हा कातलगडा, कातलगडाला सपोर्ट ही फक्त रस्सी आहे. चला आता रस्सीवरनं आपण जाऊ. ही बाई रस्सी, चला नीट ये रे बाबा. बरोबर डायरेक्ट खाली नीट ये वा, जयच घरात नीट ये. आपण जर येता वेळी आपल्याला सेफ्टी काय नाही, डायरेक्ट खाली आहे ना, तर आपला जो लोड असेल ना तो डोंगराच्या इथे टाका, ठीक आहे. पाठीमागं झोक टाकू नका, ओके. त्यावेळेला नीट या, अजिबात पाठीमागच्या साईडला झोक टाकू नका, डोंगराच्या साईडला झोक टाका. हो माझ्या पाठीमागे कुठले हा आता डायरेक्ट पायऱ्या आहेत आपल्याला नाईन्टी डिग्री चढण्याच्या आहे. बघा माझ्या मागं खाली काहीच नाही, नो सपोर्ट नथिंग. पूर्ण नाईन्टी डिग्री चढाय आता यो विदाऊट सेफ्टी. कातडा लागून कोरलेला पायऱ्या आहेत, आपण तिकडून जायचं आहे. चला आता शिवाजी महाराज की जय. मंडळी आता आम्ही थोडा वरती चढलेलो आहोत, आता आराम करतो. अजून आपल्याला तिकडे जायचं आहे. मला खालचा मी नजारा दाखवते आमच्या पाठीमागच्या साईडचा. हो बघा, हे झालं डायरेक्ट नाईन्टी डिग्री आहे. थोडासा बॅलन्स डायरेक्ट खाली जाशील येतावाले. जसा मी चढलोय, जर वजन बॅग असेल तुमच्याकडे तर बॅग बॅग खांद्यावरून काढून टाका, बॅग वरती टाका, नंतर तुम्ही वरती चढा. अजिबात घाई गडबडी करू नका, कारण की पूर्णपणे नाईन्टी डिग्री खडा असल्यामुळे. ओके, नीट ट्रॅक करा. चला चला, हळूहळू चला, एकदम घाई करू नका. तशी हा पॅच आहे, तर रस्ता बऱ्यापैकी आहे. पोचलो आता, पोचलो. ये काय ना घाबरू बिंदास.
हळूहळू दम खात खात आम्ही एकदाचे पोचलो बाबा वरती.
मंडळी आता आम्ही जो कठीण पाड होता तो चढला आणि आता वरती येऊन बसलो नाही तशी मस्तपैकी या, या झोपडीमध्ये. ही बघा झोपडी आहे आणि थोडासा विश्राम करून मग त्याच्यानंतर आम्ही वरती जाणार आहोत. वरती गेल्यावरती आपल्याला अजून एक थोडासा पॅच दिसेल याचा दगडाचा, तो सुद्धा आपल्याला वरती चढायचा त्याच्यावरती. आणि त्याच्यावरती आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची एक मूर्ती स्थापन केलेली आहे ती दिसेल. तर चला आता ते जाऊ आणि मूर्तीचं दर्शन घेऊ. चला चला मंडळी, आता वरती जाऊ. चला आपण.
मंडळी आता बघा या साईडला आहे ना कलावंतीण दुर्ग आहे आपल्याला, त्या तिकडे दिसताना शिवाल्या पायऱ्या तिकडून वरती जायचं आहे. आणि कलावंतीण दुर्गाच्या समोरच आपल्याला प्रबळगड दिसतंय, तो तुम्हाला आता दाखवतो मी.
पहिला जयेश गेला पायऱ्यांवरती चढत चढत, तर मी खाली होऊन त्याला चेअर करत होतो, भाई चल पुढं, भाई चल पुढं, घाबरू नकोस, बिंदास चल. पण मला सुद्धा माझ्या मनात विचार येत होता की खरंच मी चढू शकतो ना?
काय नाही होणार,
ए थांब रे.
काय नाही काय नाही, चढ चढ बिंदास. खाली उतरला दिले पैसे चालतील ना भाई.
ए, चप्पल राहिली आहे माझी खालती, राहू दे.
ए परली गली गेली,
थांब रे, एक मिनिट, ही पण साईडला हो, साईडला हो.
जाऊ दे, रास पैसा आहे. दोन्ही चपला काढल्या ना खाली.
टाक ना वरती. टाक दगडावर.
काय शबास जयेश घरात ऑन फायर. जयेश भाई वरती गेलेला आहे, आता माझा टर्न आहे वरती जायचा. मी प्रिपेअर करतो स्वतःला जरासा, भीती वाटते वरती जायला मेन म्हणजे. आणि <clears throat> आणि काय नाही, ऊन जाम लागतंय, हवा अजिबात नाही आहे, तापलो जाम उन्हान. आता चला आपण वरती जाऊ. बाबा पोचलो पोचलो. हू <laughs> कसला खाली तो, एकदम सरळ आहे पूर्णपणे नाईन्टी डिग्री चढा आहे. आणि या ज्या रश्श्या आहेत ना त्याच्यावरून आपण आलेलो आहोत. वरती याचा चार्जेस तीस रुपये आहे. तुम्ही साधे रश्शीवरनं चढा, नाही तर फिर या पायऱ्यांवर रश्शीवरून चढा. वरती चार्जेस तीस आहे. येता वेळेला काळजीपूर्वक या, घाबरू नका अजिबात आणि व्यवस्थित चढा वरती.
आता चला महाराजांच्या मूर्तीला पाया पडू.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पाया पडून आपण इथे जास्त वेळ न थांबता लगेचच खाली उतरू. त्याचं कारण असं आहे की इथे ऊनच जाम लागतंय. आपण थोडा इथे विश्राम करू, पाणी पिऊ, त्याच्यानंतर मग खाली उतरू. आता वेळ होती या गडावरच्या भयानक कातळ दगडावरून खाली उतरण्याची.
नीट आहे जयेश घरात, घाई कर नको, बरोबर पाय ठेव.
बेकार भीती वाटते हल्ली.
<laughs> भीती वाटते.
यो एक्सपिरियन्स सगळ्यांना खतरनाक आहे माझा.
इकडे पाय टाक, तिथं उभा राहा जरासा, शांत हो पहिले, जरा शांत हो, एकदम कमी कर.
मंडळी, आता आमचा थोडाच पाठ राहिलाय खाली उतरायचा. आमच्या परती रस्त्यावर आहोत. आता ज्या पायऱ्या आपल्याला आहेत ना त्या पूर्णपणे नाईन्टी डिग्रीच्या आहेत. चढता वेळी तेवढा काही वाटलं नाही, पण आता उतरता वेळी पूर्णपणे भीती वाटते आम्हाला. आमचं पाय कापायला लागलेले आहेत आता ये वेळेस. <laughs> बघूया आता कसं उतर, हळूहळू उतरायची कोशिश करता. शूट करताल तर ठीक, नाही तर मग तुम्हाला बी भेटणार नाही शूट याचा. चला आता उतरूया खाली.
बंद केला होता.
चालू आहे बाबा माझे, नीट उतरू दे, नीट उतरू दे, नीट उतरू दे. चला बाबा, नाईन्टी डिग्री आहे. कसं काय चढलो वरती काय समजा नाही बाबा. पुन्हा थांबते इथंच, भीती वाटायला लागली आता, पाय कापायला लागलं. जरा रेस्ट करतोय ना मग जाते उतरते खाली. जयेश ये जयेश, आता जयेश गरज येते वरून खाली, मी तर आलेलो आहे. ये रे बाबा,
ज्याला उंचीची भीती असेल त्यांनी वर येऊ नये.
जोरान बोल.
ज्याला उंचीची भीती असेल त्यांनी वर येऊ नये. युट्यूब वरच बघून घ्या. माझे खूप फाटलेले आहे.
तर तुला जयेश कसा वाटतंय आज आपण कलावंतीण दुर्ग वर खालून पूर्ण पायथ्यापासून ते डायरेक्ट वरपर्यंत गेलो, तर तुझा काय एक्सपिरियन्स आहे या बाबतीत?
खूप भीती वाटली आणि खूप रिस्की आहे पॉइंट. पावसाळ्यात तर खूपच वेगळं वाटत असेल यायला. काय माहित MRUNAL मढवी दोन तीन वेळा इथे कसं काय आलं इथं.
मला एक गोष्ट सांग की ज्या यूट्यूबला तुला व्हिडिओ दाखवला आणि त्या ज्याच्यामध्ये तू मोटिवेट झालास, ज्याच्यामध्ये तुला वाटलं हा पूर्ण कलावंतीण दुर्ग सोपा आहे, तर त्यांना काय तू सांगशील?
मी नाही काही बोलत त्यांना, राहू दे.
मंडळी, हेच समजत नाही की एवढ्या एकदम नव्वद डिग्रीच्या कड्याला अशा पायऱ्या कशा कोरल्या असतील. आता आम्ही त्याच पायऱ्यांवरती बसलो. हे बघा, ह्या बघा पायऱ्या दिसतात तुम्हाला, ह्या कशा काय कोरल्या असतील. आणि याच्यावरती आपल्याला दिसतंय की हाताने कोरल्या, कारण की चिनी हातोडीचं निशाण दिसतंय बघा आपल्याला याच्यावरती. भले पायऱ्या जुन्या झाल्या आणि कालांतराने याच्यावरती आता ते मार्क दिसत नाही, पण एकदम हा जो कातल आहे ना त्या कातलाला कोरूनच या पायऱ्या सुद्धा बनवलेल्या आहेत. आणि त्याच पायऱ्यांवरती आम्ही बसलो आणि त्याच पायऱ्यांवरती आम्ही चढलो. आता तिथूनच आम्ही खाली उतरणार आहोत. तर चला आता खाली उतरूया.
मंडळी, आता आम्ही खाली उतरलो आहोत. खाली उतरून मस्तपैकी नाश्ता केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण खावायला आणलेला सगळा खपला आहे आणि थोडासा पाणी आपल्याजवळ एक बॉटल राहिलेला आहे, तो आता पितो आणि मग डायरेक्ट जातो खाली परतीच्या रस्त्याला. तर आज आपण पूर्णपणे कलावंतीण दुर्ग एक्सप्लोर केलेला आहे, आजूबाजूचा परिसरसुद्धा एक्सप्लोर केलेला आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. Thanks for watching.